श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दहा ऑक्टोबर. आजचे बोधवचन. नामाहून दुजे काही सत्य त्रिवाचा नाही, निर्हेतुक घ्यावे नाम, जेणे जोडेल आत्माराम. श्रीराम. शास्त्रामध्ये असे सांगून ठेवले आहे की कृतयुगामध्ये ध्यानाने, त्रेतायुगामध्ये हवनाने व दाप द्वापार युगामध्ये देवतार्चनाने व द्वापार युगामध्ये देवतार्चनाने भगवंताची प्राप्ती होते. परंतु कलियुगामध्ये यापैकी काहीच साध्य होणे शक्य नसल्याने भगवंताचे नाम घेतल्याने भगवंताचे दर्शन घडते. या सिद्धांताचा अनुभव श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री एकनाथ महाराज, श्री तुकाराम महाराज व श्री समर्थ रामदास स्वामी इत्यादी थोर संतांनी घेतला आहे. आधी केले मग सांगितले हा संतांचा बाणा आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की वैदिक कर्मावरची श्रद्धा पूर्ववत राहिली नाही आणि वैदिक कर्मे यथासांग घडणेही कठीण आहे. श्री महाराजांनी विप्रसभेत नाममहात्म्याचा उपदेश केला. त्याप्रसंगी त्यांनी वेदांचे महत्त्व कमी लेखले नाही, पण वेदप्रणीत आचारांना परिस्थिती प्रतिकूल असल्याचे स्पष्ट केले. उदाहरणादाखल ते म्हणाले, गायत्रीच्या उपासनेमध्ये विलक्षण सामर्थ्य आहे, पण त्यासाठी अंगी प्रखर वैराग्य आणि पावित्र्य हवे.
पूर्वी ऋषी दूर अरण्यात राहत. कंदमुळे हा त्यांचा आहार आणि इंद्रिय दमन हा आचार असे. सत्य हे वाणीचे भूषण असे. कामक्रोधादी विकार जिंकलेले असत. ऋषीच्या या आचार विचारांपैकी आपल्याजवळ काय शिल्लक आहे? त्यांनी पर्जन्य सूक्त म्हटलं की पाऊस पडत असे. तेच सूक्त आज कोणी म्हणाले तर वाराही सुटत नाही. सध्या काळ बदलला आहे. जीवन निष्ठा बदलली आहे. मालकीने विषय भोगणाऱ्या ऋषींचे वंशज अत्यंत विषयासक्त झाले आहेत. आहार विहार बदलले आहेत. वैदिक कर्मे नाममात्र आणि पोटभरण्यापुरती उरली आहेत. म्हणून कलियुगात namsmaran हाच भगवंत प्राप्तीचा मार्ग आहे. शिवाय कर्मकांडात्मक वेदातील उपासना फलप्राप्तीसाठी असते. सकाम उपासनेने पुनरपि जननम पुनरपि मरणम मधून मुक्ती नाही. सर्व वेद त्रिगुणांनी भरलेले आहेत. म्हणून भगवन ही हे सांगतात की त्रैगुण्या विषया वेदा, म्हणजे वेद हे त्रिगुणात्मक आहेत. गुणातीत झाल्याशिवाय आत्मसाक्षात्कार नाही. शिवाय वेद कृपण आहेत. स्त्रिया, वैश्य, शूद्र यांना वेदाचा अधिकार नाही. नामाचा अधिकार सर्वांना आहे. त्याचप्रमाणे नाम निरुपाधिक आहे. त्याला कोणत्याही उपकरणाची गरज लागत नाही. रोगी निरोगी, विद्वान अडाणी, श्रीमंत गरीब, लहान थोर, स्त्री पुरुष, जात गोत यापैकी कोणतीही गोष्ट असली तरी अडत नाही. नामाला शक्ती, बळ, पैसा वगैरे काही लागत नाही. स्थळकाळाचेही बंधन नाही. उपाधिरहित नाम हे आपणही उपाधिरहित होऊनच घ्यावे, निरपेक्ष घ्यावे. स्वकल्याणाशिवाय इतर कशाही करता घेऊ नये. नाम निर्हेतुक घ्यावे, पण अगदी कटाक्षाने आचरण शुद्ध ठेवावे. नामाला विसरू नये व सद्गुरूवर श्रद्धा हवी. याकरता काही पथ्य नाही. श्री महाराज म्हणतात, भगवंत सर्व सत्ताधीश खरा, पण नामामध्ये तो सहज अडकतो.
नाम हे सनातन आहे. वेदांच्या आरंभी हरिओम हे नामच आहे. ओंकारातून विश्वनिर्मिती झाली व ओंकारातच त्याचा लय आहे. अथर्ववेदात कलिसंतोरणोपनिषदात नाममहिमा वर्णिला आहे. म्हणून नामाहून दुजे काही सत्य त्रिवाचा नाही, निर्हेतुक घ्यावे नाम जेणे जोडेल आत्माराम. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.